जर का तुम्हाला दररोज तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल, म्हणजे पोहे उपीट असं, तर त्याच पोह्यांपासून आणि रव्यापासून आपण झटपट असा set dosa किंवा sponge dosa कसा बनवायचा ते बघूया. आणि हा dosa तुम्ही बघू शकताय काय सुंदर बनलेला आहे, किती सॉफ्ट असा मऊ लुसलुशीत, अगदी तोंडात टाकताच विरघळेल एवढा सॉफ्ट असा बनून तयार होतो. आणि रंगसुद्धा बघू शकता याला किती छान आलेला आहे. आणि या डोशाचं मेन कारण म्हणजे याला भरपूर अशी जाळी पडते आणि दिवसभर जरी तुम्ही ठेवला तरीसुद्धा हा एकदम मऊ लुसलुशीत आणि सॉफ्टच राहतो. तर वेळ न वाया घालवता लगेचच आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, शिल्पा किचन मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. डोसे बनवण्यासाठी इथं मी एक बाउल घेतलाय, त्यामध्ये घालूयात आता अर्धा कप पोहे. जे आपण नाश्त्यासाठी वापरतो तेच पोहे मी इथं घेतलेत. पोहे आपण पहिल्यांदा 1 ते 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकताय इथं मी 2 वेळा हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत पोहे. आता आपल्याला यामध्ये 1 कप भरून एवढा बारीक रवा घालायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय हा एकदम बारीक असा रवा घेतला इथं मी. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचा बारीक रवा नसेल तर तुम्ही मोठा रवा थोडासा मिक्सरला फिरवून घ्या आणि मग तुम्ही इथं तो वापरू शकता. आता आपल्याला घालायचं आहे यात अर्धा कप दही. तर हे दही मी जास्त गोडही नाही किंवा जास्त आंबट नाही अशा पद्धतीचं वापरले. तर आता ही सगळी जिन्नस आपण पहिल्यांदा अशीच छान मिक्स करून घेऊया. आणि आता तुम्ही बघू शकताय आपण छान मिक्स करून घेतले आता इथे. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकताय इथं मी 1 कप भरून एवढं पाणी घेतलंय. तर आता आपण काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी घालत आपण पहिल्यांदा हे रवा आणि पोहे छान भिजवून घेऊया. आता तुम्ही बघू शकताय इथं मी सरसरीत असं भिजवून घेतलं हे पोहे आणि रवा. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 5 ते 10 मिनिट आपण हे साईडला ठेवून देऊया, म्हणजे रवा आणि पोहे छान असे भिजले जातील. तोपर्यंत आपण चटणी बनवायला घेऊया. तर इथं एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. तर आपण डोश्यांच्या बरोबर खाण्यासाठी चटपटीत अशी आता चटणी बनवूया. तर मिक्सर जारमध्ये घेऊया अर्धा कप ओल्या नारळाचे काप, 2 ते 3 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त ठेवू शकता. आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे.
चवीपुरतं मीठ घालूया आणि चटणी अशी छान चटपटीत होण्यासाठी 1 चमचा लिंबाचा रस घातला इथं, म्हणजे आपली चटणीसुद्धा छान चटपटीत होईल आणि चटणीचा रंगसुद्धा हिरवागार राहील. तर आपण हे छान असं मिक्सरला एकदम बारीक वाटून घेतले, एकदम फाईन पेस्ट करायची याची. तर तुम्ही बघू शकता थोडंसं इथं मी मिक्सरच्या भांड्यातलं पाणी पण धुवून घातलं या चटणीमध्ये. आता यावर आपण छान खमंग अशी फोडणी द्यायची आहे. तर गरम केलेल्या तेलात अर्धा चमचा आपण इथं मोहरी घालायची आहे आणि 5 ते 6 कढीपत्त्याचे पाने घालून ही खमंग फोडणी आपण या चटणीवरती ओतून घेऊया. मस्त कडकडीत आपण फोडणी या चटणीवरती ओतून घेतली. आता मिक्स करून घेऊया. तर डोशांच्या बरोबर खाण्यासाठी आपली इथं चटणी तयार झाली आहे. तर आपण ही थोडा वेळ साईडला ठेवून देऊया. आणि तुम्ही बघू शकताय इथं रवा आणि पोहे पण किती छान भिजलेत, किती पाणी यातलं शोषलं गेले तुम्ही बघू शकताय, किती घट्टपणा आला याला. आता आपण हे मिक्सरला छान असं एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आहे आपण याची मिक्सरला. तर मिक्सरच्या भांड्यात आपण हे मी 2 बॅचमध्ये बारीक करून घेणार आहे. तर गरजेनुसार आपण यात पाणीसुद्धा घालायचं आहे वाटताना. तर आता तुम्ही बघू शकताय त्याच बाउलमध्ये मी हे काढून घेणार आहे आणि तुम्ही बघू शकताय किती छान अशी पेस्ट इथं मी बनवून घेतली आहे, अगदी फाईन पेस्ट केली आहे याची. आणि दुसरी पण बॅच तुम्ही बघू शकताय. तर मी थोडं थोडं पाणी घालून बारीक केले अशा पद्धतीने. तर बघू शकताय थोडंसं घट्ट वाटतं इथं मला, म्हणून मी मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून यात मिक्स करणार आहे. आणि आपण अजून थोडंसं पाणी घालूया, म्हणजे जवळपास मला आतापर्यंत 1.5 कप एवढं पाणी लागलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि या पद्धतीचं इथं बॅटर आपण तयार करून घेतले, जास्त पातळ नाही किंवा जास्त असं घट्टही नाही, असं एकदम सैलसर झालं आहे. आता चवीपुरतं मीठ घालूया आणि पाव चमच्याला थोडासा जास्त इथं मी सोडा घेतला आहे. यावरतीच आपण 2 ते 3 चमचे पाणी घालून छान आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय डोसे बनवण्यासाठी आपलं इथं बॅटर तयार झाले. तर लगेच आपण डोसे बनवायला घेऊया. तर गॅसवरती तुम्ही एक नॉनस्टिकचा पॅन गरम करून घेतला आहे. याला थोडंसं असं मी कांद्याने तेल लावून घेणार आहे, तुम्ही ब्रशने पण लावून घेऊ शकता. तर हे बघा अशा पद्धतीने तेल लावून घेतलं. तवा छान आता इथं गरम झाला आहे. आता आपण यावरती 1 ते 1.5 पळी डोश्याचं बॅटर ओतून घेऊया. गॅसची फ्लेम इथं मी बारीकपेक्षा थोडीशी मोठी ठेवली आहे आणि मध्यमपेक्षा थोडीशी कमी ठेवली आहे. आणि तुम्ही बघू शकताय इथं मी असं हलकंसं पळीने पसरवून घेत आहे पीठ. आपल्याला हा dosa जास्त पण पातळ बनवायचा नाही, हलकासा आपल्याला जाडच बनवायचा आहे, त्यामुळे जास्त पण हे आपण पीठ पसरवायचं नाही, थोडं जाडच ठेवायचं.
तर आता तुम्ही बघू शकताय याला किती छान अशी जाळी पडायला सुरुवात झाली आहे. हे बघा, तर बघू शकताय छान अशी आपल्या डोश्याला जाळी पडत आहे. आणि वरची साईड पण तुम्ही बघू शकताय लगेचच 1 ते 1.5 मिनिटातच सुकायला लागली ही, छान असं भाजायला लागलाय हा dosa. पटकन 1 ते 2 मिनिटातच हा dosa लगेच खालून भाजतो. आता आपण यावरती थोडंसं तेल घालून घेऊया. तर 1 चमचाभर यावरती मी तेल घालून घेते, किंवा तुम्ही यावरती लोणीसुद्धा घालू शकताय, म्हणजे तुमचा लोणी dosa तयार होईल. तर तुम्ही बघू शकताय काय सुंदर आपला इथं dosa दिसत आहे. आपण आता हा dosa पलटून घेऊया आणि खालच्या साईडनं पण आपण थोडंसं 1 मिनिटभरच हे भाजून घ्यायचं आहे. खालच्या साईडनं आपल्याला जास्त भाजायची गरज नाही. तुम्ही या डोशाला रंग बघू शकताय किती सुंदर आलाय. आणि आता आपण हा एखाद्या प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे बघा खालच्या साईडने पण काय सुंदर आपला इथं dosa आपण भाजून घेतलाय. आता तुम्हाला मी अजून एक dosa बनवून दाखवते. तर आपल्याला इथं फक्त पळी ते 1.5 पळीचं आपण इथं बॅटर घालायचं आहे. आणि अशा पद्धतीने हलक्या हाताने, अगदी हलक्या हाताने आपण हे पसरवून घ्यायचं आहे. या पण डोशाला तुम्ही बघू शकता किती सुंदर जाळी पडली आहे. तर हा सुद्धा आपण खालच्या साईडने 1 मिनिटभर भाजून घेऊया. तर डोशांना तुम्ही रंग बघू शकताय काय अप्रतिम आलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण सर्वच डोसे बनवून घेऊया. तर तुम्हाला मी बिना तेलाचं पण इथं दाखवणार आहे एक dosa. तर हे बघा, तव्याला मी अजिबात तेल लावलं नाही. तुम्ही जरी तव्याला तेल लावलं नाही तरीसुद्धा तुमचे डोसे इथं खूप छानच होतील. फक्त तुम्ही तवा गरम केल्यानंतर थोडंसं पाणी शिंपडा आणि एखाद्या कापडाने तुम्ही ते पुसून घ्या. आणि असं तुम्ही एक 10 ते 20 सेकंदाकरिता झाकणसुद्धा ठेवलं तरी पण चालेल. हे बघा, बघू शकताय किती अप्रतिम असे आपले डोसे इथं बनवून तयार आहेत. सकाळच्या घाई गडबडीत पटकन होणारी रेसिपी आहे, जरूर करून बघा. आणि असं हे वेगळं काही साहित्य याला लागत नाही, आपल्या घरामध्ये जे उपलब्ध असतं तेच आपण इथं वापरले. आणि तुम्ही बघू शकताय एवढ्या प्रमाणात बरोबर 6 डोसे माझे इथं झालेत आणि एकदम मऊ लुसलुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळणारे सर्वच डोसे इथं आपले बनवून तयार आहेत. आणि तुम्ही सर्वच डोस्यांना जाळीसुद्धा बघू शकताय एकसारखी आलेली आहे. दात नसणारे सुद्धा खाऊ शकतील एवढा सॉफ्ट हा dosa बनवून तयार होतो. नक्की करून बघा.
आणि ही तुम्हाला आजची माझी डोश्यांची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज भरपूर जणांना नक्की शेअर करा. आणि जर का तुम्ही माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याचबरोबर साईडला असलेली बेल घंटासुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या अशाच वेगवेगळ्या रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.